श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आयुष्य काही काळ असा येतो जिथे माणूस सगळं बरोबर करत असतो, तरीही प्रत्येक पावलावर अडथळेच अडथळे येतात. मेहनत असूनही यश लांब पळतं, आपलेच लोक दूर जातात आणि मनात एकच प्रश्न उरतो की शनी माझ्यावरच का एवढा कठोर आहे? जर तुमची रास सिंह असेल आणि गेल्या काही वर्षांत तुम्ही अपमान, संघर्ष, आर्थिक अडचणी, नोकरीतील अडथळे, मानसिक ताण अनुभवला असेल, तर आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती नाही, तर आशेचा दिवा आहे. कारण नवीन वर्ष 2026मध्ये शनिदेव सिंह राशीसाठी मोठा निर्णय घेणार आहेत. हा निर्णय शिक्षा देणारा नाही, तर न्याय देणारा असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, सिंह राशीची खरी परीक्षा कधी संपते, शनीची कृपा नेमकी कधी सुरू होते, पैसा, पद, मान, सन्मान आणि स्थैर्याचा योग कसा तयार होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2026मध्ये सिंह राशीने कोणती एक चूक केली तर सगळं उलटू शकतं. ही शेवटची गोष्ट जाणून घेतली नाही तर पुन्हा एकदा मेहनत वाया जाण्याची शक्यता आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ पाहताना मनात श्रद्धा ठेवून कमेंटमध्ये जय शनिदेव असं नक्की लिहा, कारण नाव घेतल्याशिवाय कृपा होत नाही. चला तर मग शनिसिंह राशीसाठी काय लिहून ठेवतोय ते आज उलगडूया. शनिग्रहाचे गूढ सत्य. शनी का घाबरवतो? शनी हा ग्रह भीती निर्माण करतो, कारण तो इतर ग्रहांसारखा लगेच फळ देत नाही. सूर्य त्वरित परिणाम देतो, मंगळ झटपट कृती करायला लावतो, गुरु मार्ग दाखवतो, पण शनी माणसाला थांबवतो. हाच थांबा माणसाला अस्वस्थ करतो आणि तेथूनच शनीची भीती सुरू होते. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनिदेवांना कर्मफळदाता म्हटलं आहे. याचा अर्थ शनी कुणालाही विनाकारण त्रास देत नाही. तो फक्त आपल्या भूतकाळातील कर्मांचा हिशोब वर्तमानात समोर ठेवतो. शनीची चाल खूप मंद आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव खोलवर जातो. तो वरवरची यश अपयश पाहत नाही, तर माणसाचा स्वभाव, अहंकार, प्रामाणिकपणा, संयम तपासतो. जे लोक शॉर्टकट निवडतात, खोटेपणा करतात, स्वतःला सर्वांत श्रेष्ठ समजतात, त्यांच्यासाठी शनी कठोर बनतो. पण जे शांतपणे मेहनत करतात, अन्याय सहन करूनही नीती सोडत नाहीत, त्यांच्यासाठी हाच शनी संरक्षण कवच बनतो. शनी घाबरवतो, कारण तो आपल्याला आपली खरी अवकात दाखवतो. तो माणसाला बाहेरून तोडत नाही, तर आतून बदलतो. शनीच्या काळात माणूस एकटा पडतो, पण याच एकांतात तो स्वतःला ओळखतो. म्हणूनच शनीचा काळ वेदनादायक असला तरी तो आयुष्याला शहाणपण देणारा असतो. शनी म्हणजे शिक्षा नाही, शनी म्हणजे शिस्त आहे. सिंह राशीचा स्वभाव आणि शनीशी संघर्ष. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. सूर्य म्हणजे तेज, आत्मविश्वास, नेतृत्व, स्वाभिमान आणि स्पष्टवक्तेपणा. सिंह राशीचे लोक जन्मजात नेतृत्वगुण असलेले, आत्मसन्मान जपणारे आणि स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवणारे असतात. मात्र हाच स्वभाव कधीकधी सिंह राशीसाठी अडचणी निर्माण करतो, विशेषतः शनीसारख्या ग्रहासमोर. शनीला आवडते शांतपण, नम्रता आणि संयम. सिंह राशीला मात्र लगेच उत्तर हवे असते, लगेच मान सन्मान हवा असतो. जेव्हा शनी सिंह राशीवर प्रभाव टाकतो, तेव्हा तो सर्वात आधी अहंकारावर घाव घालतो. मी बरोबरच आहे ही भावना शनीच्या काळात वारंवार चुकीची ठरते. त्यामुळे सिंह राशीला शनीचा काळ अधिक कठीण वाटतो.
गेल्या काही वर्षांत अनेक सिंह राशीच्या लोकांनी अनुभव घेतला आहे की मेहनत असूनही यश मिळालं नाही, स्वतःचं म्हणणं असूनही लोकांनी गैरसमज केला आणि स्वाभिमानाला वारंवार धक्का बसला. हे सगळं शनी सिंह राशीला नम्र बनवण्यासाठी करतो, कारण एकदा का सिंह राशीने अहंकार सोडून अनुभवातून शिकायला सुरुवात केली की त्याच सिंह राशीला शनी सर्वात मोठं यश देतो. शनी आणि सिंह यांचा संघर्ष हा प्रत्यक्षात युद्ध नाही, तर प्रशिक्षण आहे. शनी सिंह राशीला राजा बनवतो, पण आधी त्याला सेवक होण्याचं शिक्षण देतो. सिंह राशीने गेल्या काळात काय सोसलं? गेल्या काही वर्षांत सिंह राशीच्या लोकांसाठी काळ सोपा नव्हता. अनेक वेळा परिस्थिती अशी आली की मी इतकं करूनही मला हेच का सहन करावं लागतंय, असा प्रश्न मनात आला. नोकरीत अडथळे, प्रमोशन रखडणं, वरिष्ठांशी मतभेद, व्यवसायात नुकसान, विश्वासू लोकांचा दुरावा, हे सगळं सिंह राशीने जवळून पाहिलं आहे. मानसिकदृष्ट्याही हा काळ जड होता. आत्मविश्वास असूनही मन अस्वस्थ राहिलं. एकटेपणा जाणवला. अनेकदा देवावरचा विश्वासही डगमगला. पण या सगळ्यामागे शनीचा एकच उद्देश होता की सिंह राशीला आतून मजबूत बनवणं. कारण बाहेरचं यश तेव्हाच टिकतं जेव्हा आतली पायाभरणी मजबूत असते. या काळात सिंह राशीने लोकांची खरी ओळख पटवली. कोण आपल्यासोबत आहे आणि कोण फक्त गरजेपुरता आहे हे स्पष्ट झालं. शनीने सिंह राशीची नजर साफ केली. हा काळ जरी वेदनादायक असला तरी भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. 2026मध्ये सिंह राशीसाठी काय बदलणार? 2026 हे वर्ष सिंह राशीसाठी निर्णायक ठरणार आहे. शनीचा प्रभाव आता दडपणातून मार्गदर्शनाकडे वळणार आहे. याचा अर्थ असा की ज्या ठिकाणी अडथळे होते तिथे मार्ग सापडतील. जिथे विलंब होता तिथे गती येईल. सिंह राशीने जे काही प्रामाणिकपणे केलं आहे त्याचं फळ मिळायला सुरुवात होईल. हा बदल अचानक होणार नाही, पण स्थिर असेल. सिंह राशीला आता स्वतःच्या निर्णयांवर विश्वास वाटेल. लोक तुमचं ऐकू लागतील. समाजात मान सन्मान वाढेल. शनी आता परीक्षा घेणार नाही, तर तुम्हाला जबाबदाऱ्या देईल. आणि शनीने दिलेल्या जबाबदाऱ्या म्हणजे दीर्घकाळ टिकणारं यश. करिअर, पैसा आणि नातेसंबंध. 2026मध्ये सिंह राशीसाठी करिअरमध्ये स्थैर्य येईल. नोकरीत प्रमोशन, नवीन पद, नवीन संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी थांबलेला पैसा मिळण्याचे योग आहेत. मात्र शनी स्पष्ट सांगतो की पैसा येईल, पण शिस्तीत वापरला नाही तर तो टिकणार नाही. नातेसंबंधांच्या बाबतीतही मोठा बदल दिसेल. गैरसमज दूर होतील. जुने वाद मिटतील. जोडीदाराशी समज वाढेल. सिंह राशीने जर अहंकार बाजूला ठेवला तर नाती अधिक मजबूत होतील. सिंह राशीने कोणत्या गोष्टी टाळाव्यात? शनी जसा न्याय देतो तसाच तो चुका माफ करत नाही. त्यामुळे 2026मध्ये सिंह राशीने काही गोष्टी कटाक्षाने टाळणं अत्यंत आवश्यक आहे. सर्वात मोठी चूक म्हणजे अहंकार. मी बरोबरच आहे ही भावना शनीला खटकते. सल्ला मिळाल्यावर तो ऐकण्याची तयारी ठेवावी.
दुसरी मोठी चूक म्हणजे शॉर्टकट मार्ग. कमी वेळात मोठं यश मिळवण्याच्या नादात चुकीचे निर्णय, फसवणूक किंवा गैरमार्गाने पैसा कमावण्याचा प्रयत्न केल्यास शनीचा दंड निश्चित आहे. 2026मध्ये प्रत्येक गोष्ट मेहनतीने आणि योग्य मार्गाने करणे गरजेचे आहे. तिसरी गोष्ट म्हणजे खोटेपणा आणि शब्दभंग. शनी वचनभंग अजिबात सहन करत नाही. जे बोलाल ते पूर्ण करा, अन्यथा शांत रहा. तसेच कोणाचाही अपमान, विशेषतः कामगार, गरजू, वयस्क लोकांचा अपमान टाळा. शनी अशा अपमानाला त्वरित नकारात्मक परिणाम देतो. कर्ज घेऊन अनावश्यक खर्च, व्यसनाधीनता, आळस आणि वेळेचा अपव्यय या सवयी सिंह राशीने सोडल्या पाहिजेत, कारण शनी वेळेचा अत्यंत काटेकोर हिशोब ठेवतो. शनीची खरी कृपा कधी मिळते? शनीची खरी कृपा तेव्हाच मिळते जेव्हा माणूस आतून बदलतो. उपाय, मंत्र, दान हे सगळं बाह्य माध्यम आहे, पण शनी पाहतो तो माणसाचा स्वभाव. 2026मध्ये सिंह राशीला संधी मिळणार आहे स्वतःला सिद्ध करण्याची. हा काळ तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर उंचावर नेण्यासाठी आहे. जर तुम्ही संयम ठेवलात, अहंकार बाजूला ठेवला, मेहनत सोडली नाही आणि गरजूंना मदत केली, तर शनी तुम्हाला अशी स्थिरता देईल जी कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. उशीर होईल, पण अन्याय होणार नाही, हाच शनीचा नियम आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता, तर कमेंटमध्ये जय शनिदेव नक्की लिहा. शनीचं नाव आदराने घेतलं तर तो तुमचं नशीब आदराने बदलतो. व्हिडिओ लाईक करा, सिंह राशीच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच अचूक मार्गदर्शनासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय शनिदेव.